नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर आज सहा डिसेंबरच्या आज आपण शनिवारच्या गंगाखेड बाजारात आलेलो मित्रांनो. दर शनिवारचा गंगाखेड बाजार भरत असतो मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, दर शनिवारी आपण व्हिडिओ बनवून करता येतो मित्रांनो. तर आज सहा डिसेंबरचा आलेलो होतो आज आपण मित्रांनो गंगाखेड बाजारात. चांगल्या पद्धतीमध्ये बाजार भरला मित्रांनो. तसा बाजार सकाळी आठ वाजल्यापासून बारा एक वाजेपर्यंत चांगला भरतो, नंतर फुटतो मित्रांनो बाजार. बाजारात तसे पूर्ण कलरमध्ये बैलजोड येतात, लाल कंधार, लाल मांडे, काळे बांडे, ढवळे बांडे, पूर्ण कलरमध्ये गावरान स्थिती येतात मित्रांनो. तर आजच्या बाजारातील जनावरांच्या काय किमतीत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाऊन घेऊन हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करू मित्रांनो व्हिडिओला सुरुवात.
बरं दिले जा. अरे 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 लाभ संतोषीनं द्यावं. आज दिले हो दादा, इथं सतरा सतरा वेळेस तुम्ही येऊन एक कोण बी मग आमच्या सासरवाडीचा माणूस आहे ते.
हे काय दाताला
सहा सहा
दोन्ही पण
दोन्ही बी
कामाला
कामाला लावून घेतली.
लावून घ्यायचे. किमतीला काय यायचे?
त्याची एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस. हे दाताला
ते कर्जात आहेत.
कडे दाता होईल. याचे काय
ते इकले एक वीसला.
एकवीसला इकले का? आणि हे इकडे लाल बांडे
ते नाही त्याचे त्याचे सगळ्यात एक दहा
हां याचे एकदा सांगायले. हे दाताला कसे आहेत?
सहा.
सहा आहेत. लाल बांडा कलर आहे मित्रांनो, सहा सहामध्ये इथं एक दहा सांगायले. याचे एक पंचेचाळीस सांगायले. हे पण सहा सहामध्ये इथं. मालक नंबर काय आहे तुमचा?
एकोणनव्वद नव्याण्णव झिरो नऊ त्र्याहत्तर सत्तर.
एकोणनव्वद नव्याण्णव झिरो नऊ त्र्याहत्तर सत्तर. तर बघा मित्रांनो, आज गंगाखेड बाजारात आलात. ही एक मोठ्या मापाची जोडी आहे. कुठली हो आहे? कुठली आहे? पाथरीची आहेत का? जुळले दाताला.
हो.
तर पाथरीमधली बैलजोडी आहे मित्रांनो, पाथरी गावची, तालुका पाथरी. तिथं जे बाजारात आहे तिथली आज आपल्या गंगाखेड बाजारात जोडी आली. एक नंबर बांगडी शिंगामध्ये इथं सारखे इथं सारखे कलर गिरर हाईटला एक नंबर जोडी आहे. काय म्हणाल बाईचे?
त्याची दीड लाख.
दीड लाख सांगायले का?
हो.
कामाला ह्याला पक्के एकदम.
कामाला नंबर एक.
तर दीड लाख रुपये सांगायले मित्रांनो, कामाला गिमाला एकदम पक्के, पूर्ण गॅरंटी राहील.
दर बाजार येतो का तुम्ही?
हो.
बरं, आपलं नाव काय?
मोहसिन भाई.
बरं, आपला नंबर काय?
शहाऐंशी अडुसष्ट एकतीस शहात्तर शहात्तर.
बरं, मारणार गिरणार काय नाही, पक्की गॅरंटी?
मारणार नाही, काय नाही, गरीब आहे एकदम.
ठीक आहे. बघा मित्रांनो, आज आपण ओमकार शेटे यांच्या दावणीवर आलेलो होतो. आज यांच्यापाशी किती आणल्यात बाया जोड्या?
चौदा.
चौदा बैल आहेत, सात जोड्या ही झालेले दाताला.
सात जोडे. हो.
याची काय सांगितली?
त्याची एक साठ.
एक लाख साठ हजार. कामाच्या गिमाच्या बाबतीत गॅरंटी गॅरंटी सगळे राहणार सगळ्या जोडीमध्ये.
सगळे गॅरंटी.
हे जुळक आहेत ना? याचे काय म्हणाले?
त्याची एक पंचावन्न.
एक पंचावन्न. ते देवणीमध्ये मित्रांनो एक पंचावन्न. ही बी दाताला आलेली जोडी आहे. हे हे काळ्या भांड्यामध्ये मित्रांनो सहा सात आधी टॉप क्वालिटीची जोडी.
हे सहा सात.
शेतकरी राजा बैल बाजार.
पाहायला तो ते लय खास आहे माणूस गडी, मी लय बघतो तुझं.
असं का? कुठले दाम?
हा, प- परळी.
परळीचे का? ह्याचे काय दाम म्हणाले?
याची एक सत्तर.
एक लाख सत्तर हजार. तर मित्रांनो हे काळ्या भांड्यामध्ये सहा सहा दातामध्ये दोन्ही पण एक लाख सत्तर हजार रुपये किंमत सांगेल तर जोडीची. हे कसे आहेत?
हे चार
हे चार चार आहेत का? याचे काय म्हणाले? एक नव्वद. कामाची गिमाची गॅरंटी पूर्ण.
फुल गॅरंटी.
हे एकटं आहे का? एकट्याचे काय म्हणाले? पंच्याऐंशी. चार आहे का सहा आहे?
चार आहे.
चार आहे. या जोडीचे दीड लाख. सहा सहा का चार चार आहेत?
चार चार.
चार चार. आणि पलीकडे ते सहा सहा. याचे काय म्हणाले? एक चाळीस. आपलं गाव कोणतं आहे? हो, नावा नावल गाव. दरबादरी गावाखेड्यात आपले जाऊन राहते. आपलं नाव काय?
ओमकार.
ओमकार ओमकार शेट्टी. ठीक.
पाटला घे. ए, युट्यूब वाल्या पाटला घे.
तुम्ही बघायले का?
हा, मी बघायलो.
बर. तर मित्रांनो आता या जोडीचा सौदा चालणार आहे. बघायला तर आलेले शेतकरी हे बघायले तिकडं.
हा कळगाव. दाती काय तो?
चार चार.
चार चार हजार. तर बघा शेतकरी मित्रांनो, कळगावची जोडी आलेली देवणीमध्ये गंगाखेड बाजारामध्ये. दाताला चार चार दातामध्ये सारखा जोड आहे. पाच सव्वा पाच फूट हाईटला आहे. किंमत काय सांगायला पाहिजे?
एक लाख ऐंशी हजार.
एक लाख ऐंशी हजार. कामाला पक्के आहेत ना?
हां.
खात्री गित्री पूर्ण, मारत गिरत काय नाही पाहिजे. शेतकरी का आपण?
हां.
आपलं नाव काय हो?
चंद्रकांत देवकते.
बरं, नंबर तुमचा?
त्र्याण्णव बावीस अठ्ठावीस चोवीस दहा चोवीस दहा.
त्र्याण्णव बावीस अठ्ठावीस चोवीस दहा. नो, हे एक लहान लहान वासरं इथं. कुठले तो मामा हे?
हो.
कोणत्या गावचे? राणी सावरगाव. काळे टिकेत मित्रांनो, बांडे पायाला पोटाला. काय सांगेल वयाची?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. वर्ष वर्षाचे? तर वर्ष वर्षामध्ये जोड आहे मित्रांनो. पंच्याऐंशी हजार रुपये सांगायले. तर राणी सावरगाव पासला जोड आहे. काळे बांडे पोटाला, भाशिंगाला टिके इथं. नाव काय हो तुमचं?
नाही ना, व्यंकट देवकते.
बरं, व्यंकटी देवकते. तुमचा मोबाईल नंबर काय आहे?
करतो सर.
सत्याऐंशी सहासष्ट सत्याऐंशी पंचवीस अडुसष्ट.
सत्याऐंशी सहासष्ट सत्याऐंशी पंचवीस अडुसष्ट.
पंचवीस अडुसष्ट.
ठीक आहे. जोडी कोणत्या गावची आहेत? लोखंडी पिपळा. जुळलेत का सास आहेत?
सहा सात आठ
सहा सहा. काय म्हणाले याची?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार. शेतकरी आपण? तर मित्रांनो, ही शेतकऱ्याची जोडी एक लाख चाळीस हजार रुपये सांगायला इथं. लोखंडी पिपळा, दाताला सहा सहा दात इथं. कामाची गिमाची गॅरंटी गिरंटी पूर्ण राहील. खात्री गित्री पूर्ण राहील. कामाला गिमाला पक्के असतील. आपलं नाव काय?
आपलं नाव ज्ञानेश्वर लोखंडे.
ज्ञानेश्वर लोखंडे. बरं, नंबर काय तुमचा मोबाईल नंबर?
सत्त्याण्णव पासष्ट त्रेपन्न एकावन्न बावीस.
सत्त्याण्णव पासष्ट त्रेपन्न एकावन्न बावीस. महाराज गिरत बाकी काय नाही, गॅरंटी सगळी. ठीक आहे. जोडी कुठली?
हं? झोला झोला.
झोला पिपरी.
हम्म. नाही, झोलाच.
दाताला झोल्याचे प्रॉपर झोला.
प्रॉपर झोलाच.
दाताला जुळक आहेत का सास आहेत?
सहा सहा आहे.
सहा सहा पक्के सास आहेत.
हम्म.
शेतकरी आपण?
हो, शेतकरी.
शेतकऱ्याची जोडी मित्रांनो, एक हरण्या कलरमध्ये आणि एक लाल कलरमध्ये सारखा जोड आहे शिंगा शिंगुटीला. दाताला सहा सहा आहेत.
गरीब आहे.
गरीब गिरीब. किमतीला काम एक सत्तर.
कामाला कशी बियाणे एक सत्तर.
कामाला कशी आणा गॅरंटी राहील.
हम्म.
तर एक लाख सत्तर हजार सांगायचे मित्रांनो. कामाला कशी बी आणा, गॅरंटी फुल राहील. चांगला जोड, एक सारखा फुल तयारीवरचा मोठ्या मापाचा जोड आहे. आपलं नाव काय दाजी?
ऋषिकेश बालासाहेब मुंडे, झोला.
आपला मोबाईल नंबर काय?
नव्वद अकरा वीस अठ्ठ्याहत्तर सव्वीस.
बरं, व्यवहारात आल्या कमी जास्त होते ना किमतीला.
हो, होईल ना.
मारणार गिरणार नाही, बाकी आपले शेतकरी जोडी. ठीक आहे.
कुठले आहेत तुम्ही?
सांगायला
एक पंच्याऐंशी.
एक पंचेचाळीस. सहा सहा झालीत का दाताला?
सहा सहा झालेत मित्रांनो. दाताला एक लाख पंचेचाळीस हजार सांगायलेत. काळे कपाळ टिके, पोटाला खाली भांडे येतं. गाव कोणतं मामा आपलं? बाबळगावचे आहेत ना? कामाला बरे असते ना चांगले? कामाला पूर्ण गॅरंटी राहील.
शंभर टक्के पूर्ण गॅरंटी.
मारे बसे झुले गेले गॅरंटी. आप
फाटकी नोट घ्या घेणाराची वाटा आपला.
बरं बरं. आपलं नाव काय?
बबन किशनराव पारधी, बाबळगाव.
बरं, आपला मोबाईल नंबर काय?
अठ्ठ्याऐंशी तीस पस्तीस एकोणीस चौवेचाळीस.
अठ्ठ्याऐंशी तीस पस्तीस एकोणीस चौवेचाळीस. व्यवहारात आल्यावर काय कमी जास्त होते?
होऊन जाईल.
ठीक आहे. एक पंधरा. दाताला काय तू?
दाताला सहा आहे.
कामाला बरे आहेत ना?
आम्हाला गॅरंटी द्यायची.
गॅरंटीने द्यायची. दाताला सहा सहा.
रुपये चार पैसे द्यायचे.
बरं बरं. कि किमतीला काय याची?
किमती एक पंधरा सांगा राव, कमी रमी करून देऊ आपण.
हां, कमी रमी करून देऊ का?
हो, कमी रमी.
हे एकटा आहे का लाल?
हो, हे एक अलीकडे.
एकटाच आहे.
हो, एकच आहे. दाताला सहा आहे.
सहा. याची काय म्हणाली?
याची पंचावन्न हजार म्हणजे.
पंच्याण्णव. कामाला तर पक्काच असेल.
आम्हाला पक्का आहे, रुपया द्यायचे आपल्याकडे पैसे.
ह्याचे काय सांगायले ढवळ्याचे?
तिची पंचेचाळीस सांगितले.
पंचेचाळीस सांगायले. त्या जुळे का साधा ते? ते जुळे ते साधा ते का?
हा, नाही नाही, सहा ते दोन्ही सहा.
आणि या ढवळ्याचे काय सांगायले?
आयफोन घेतला काय राष्ट्र?
हो, ढवळ्याचे काय सांगायले?
ही जोड आहे.
हे जोड आहे का? याची काय म्हणाले?
जोड आहे. ह्याची एकवीस सांगितली.
एकवीस सांगेल. दाताला जुळे का सास आहेत?
दाता सहा आहे दोन्ही.
सहा. आपलं गाव कोणतं आहे?
उमरा आहे.
उमरा का? दरबाजार येतो.
हो, दरबार.
व्यवहारात आल्यावर कमी जास्त करून देता?
हो, व्यवहार कमी रमी करून खात्री देऊ ते बी.
बरं, आपलं नाव काय?
शेख जावेद बाबू मी.
बरं, मोबाईल नंबर आपला?
मोबाईल सत्त्याण्णव सहासष्ट अकरा एकोणनव्वद तीस.
सत्त्याण्णव सहासष्ट अकरा एकोणनव्वद तीस. आपले कुठे तो हे?
हे बैला धर्मापुरी.
कुठले तर? धर्मापुरीचे का? अं, सहा आहेत का जुळक आहेत?
दाताला सहा सहा.
सहा सहा पक्के सहा आहेत.
हो.
शेतकरी आपण. तर ही शेतकऱ्याची जोडी मित्रांनो, लाल पिवळ्या कलरमध्ये जोड आहे. दाताला पक्के सहा सहा आहेत. खात्री गित्री पूर्ण राहील. अं, किमतीला काय म्हणालो याची?
किमतीला एक सत्तर.
एक लाख सत्तर हजार. गॅरंटी पूर्ण पक्की.
पक्की धर्मापुरी.
आपलं गाव कोणतं आहे? धर्मापुरी. बरं, आपलं नाव काय?
बालाजी गंगाराम सोलंकी.
बरं, मोबाईल नंबर?
शहाण्णव त्र्याहत्तर झिरो पाच एकोणऐंशी एक्केचाळीस.
शहाण्णव त्र्याहत्तर झिरो पाच एकोणऐंशी एक्केचाळीस. तांदळ ती तिन्ही पण आपलेच आहेत. हे एकाची काय सांगली सिंगलची? पासष्ट हजार. दाताला काय हो? आदतमध्ये पासष्ट हजार सांगायले मित्रांनो. दाताला आदतमध्ये धरलाय बाया कामाला. अंडी लेत ना बाकी? अंडी केले का? अंडी लेत, अंडी केलेले ना. हे जोड आहे. या जोडीची काय म्हणाले बाय? एक लाख चाळीस हजार. तर ही पण आदतमध्येच मित्रांनो, एक लाख चाळीस हजार सांगले. तर देवणीमध्ये जोड आहे, सारखं आहे. पाहायला गेलं बी चांगली इथं. तांदळवाडीचे इथं. हे कामाला धरलेले आहेत ना? हे तिन्ही कामाला धरलेले आहेत. नाव काय बाय तुमचं? बरं, नंबर तुमचा? त्र्याण्णव छप्पन सत्तर सत्तर सोळा. ठीक आहे.
का अंडील केली का? अंडील आहे
कसले?
उचलीत का? दाती काय आहेत?
दोन
दोन दोन आहे दोन्ही पण. धरलेत कामाला?
हो.
काय सांगायला व्हायची किंमत काय सांगायली? एक लाख रुपये. तर दोन दोन दातामध्ये मित्रांनो गोरे हाईटला ठोकर येतं, अंडी गिंडी केलेले, कामाला गिमाला धरलेले तर किमतीला एक लाख रुपये सांगायले. तर गाव कोणतं येतं बाय?
सगळे
परळी, प्रॉपर परळीचे. बरं, आपलं नाव काय?
शिवार मुंडे.
बरं, नंबर काय तुमचा?
नव्वद अठ्ठावीस एकवीस पन्नास पंचावन्न पंचावन्न.
नव्वद अठ्ठावीस एकवीस पन्नास पंचावन्न. ठीक.
जोड आहे.
हे जोड आहे का? हे नाही काय ते जोड दाती दोन्ही आदत आहेत.
आदत आहेत.
दाम काय ह्याची?
याचे पंच्याऐंशी.
हां, पंच्याऐंशी हजार. झुपाई नसते ना काय झुपली तर धरलेली नाहीत ना.
नाही धरली नाही.
बरं, हे हे जोड आहे काय? हे देवणीमध्ये तर हे बी आदत आहेत.
हां, आदत आहे हे.
तर मित्रांनो गाडीला लावलेले ते या या आदतचे देवणीचे काय सांगायले याचे?
याची सांगायला
पंच्याण्णव. तर या आदतमध्ये देवणीत मित्रांनो यांचे पंच्याण्णव हजार रुपये सांगायले. तर
पुरत पैसाच नाही का ते.
हे चारच आहेत का आपले?
हे दोन आहेत.
हे दोन आहेत.
ही जोड आहे, जोड.
हे जोड आहे का?
नाही, हे एक.
हे एकटा आणि ते एकटा आहे.
हम्म.
हे दाती काय?
सहा दात आहे.
हे सहा दाती. याचे काय म्हणाले?
त्याचे साठ.
साठ हजार. आणि याचे
त्याचे पन्नास.
पन्नास. हे आल्या दाती
हा, दात तयार आहे. हे बरोबर
इळभर उभा टाकण्याचा गॅरंटीड. आपलं गाव कोणतं आहे?
वन बुजवाडी.
वन बुजवाडे. नाव काय तुमचं?
रावसाहेब हनुमंत पिलेवाड.
दर बाजार येतं या बाजारात. बरं,
एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस. जुळक आहेत का सास आहेत?
हो, नेमकं आलीच काढता.
नेटके आले सर. बघा मित्रांनो, नेटके कडदातावर आलेले जांभळ्या टिके कलरमध्ये बैलजोडी या एक लाख पंचेचाळीस हजार रुपये सांगायली ना. पायाला ह्याला एकदम चांगली इथं, दोन्ही सारखे. कामाला ह्याला पक्केत ना दाजी? खात्री गित्री पूर्ण आहे आपली. आपलं गाव कोणते?
आडगाव.
आडगावची. का आपला नंबर काय?
नव्याण्णव बावीस एकाहत्तर त्र्याऐंशी चौतीस.
नव्याण्णव बावीस एकाहत्तर त्र्याऐंशी चौतीस. ह्याचे काय सांगायले?
त्याची पंचेचाळीस.
ह्याचे पंचेचाळीस सांगायले का? दाताला काय?
चार दात.
चार दात आहे. लावले का झुपले का नाही कामाला?
हा, उभाट्या चालणार.
उभाटत आहे. तुमचं गाव कोणते?
आडगाव.
आडगावचे. कोणतं आडगाव?
तळ्याचा आडगाव.
तळ्यात आडगाव. नंबर काय आहे तुमचा?
सत्तर सत्तावन्न सत्तावीस एकोणसाठ सत्याहत्तर.
सत्तर सत्तावन्न सत्तावीस एकोणसाठ सत्याहत्तर. दाजी ह्याचे काय सांगेल लालचे?
त्याची पंच्याण्णव.
पंच्याण्णव. कामाला बरी आहेत ना सला ह्या?
कामाला नंबर एक.
अर्धे झाले का?
हो, अर्धे.
बरं बरं. आपला नंबर काय दाजी?
सत्याहत्तर वीस एक्क्याऐंशी त्रेपन्न चौवेचाळीस.
सत्याहत्तर वीस एक्क्याऐंशी त्रेपन्न चौवेचाळीस. बघा मित्रांनो, हे एक लाल कंधारमध्ये जोडी. कुठली मामा ही आपली?
हे नितुडचे.
नितूड. कुठे येते?
माजलगाव तालुक्यामध्ये.
माजलगावमधली का? बरं. दाती जुळले आहेत का?
नाही, हे दोन आहे ते सहा आहे.
एक दोन एक सहा.
तर एक दोन दात सहा दातमध्ये हरण्या पिवळ्या कलरमध्ये जोडी मित्रांनो आज माजलगावकडे आज आपल्या गंगाखेड बाजारात आलेली आहे जोडी. शेतकरी का मामा आपण?
हो.
कामाला गिमाला सगळे चांगले पुऱ्या बोलीमधले.
हा, पुऱ्या बोली म्हणले.
मारणार गिरणार बघ काय?
नाही नाही नाही, कोणी धरू द्या.
नाव काय तुमचं?
मी अंकुश बडे.
बरं, नंबर काय आपला?
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सत्त्याण्णव डबल झिरो सत्त्याण्णव.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सत्त्याण्णव डबल झिरो सत्त्याण्णव. ठीक.
त्यांचा इसार द्यावं माघारी.
कुठले बाय?
मंगरुळचे भाऊ.
मंगरुळची का? वडा ना समोर तिकडं. तर बघा मित्रांनो, ही देवणीमध्ये जोडी मंगरूळचे व्यापारी तर आपल्या दरबाजारी गंगाखेड बाजारात येतात. आज देवणीमध्ये जोडी आणली ढवळे वानेरी इथं मित्रांनो. एकच जोडी आहे का बाय?
हा, एकच जोड
बरं, जुळक आहेत का सास आहेत बाय?
आहे. जुळले नेमकं.
नेटके आलेत का?
हा, दाती आली तर
दाती आलेत का? दाती आलेली मित्रांनो जोडी नेटकी आलेली आहे, गाव मंगरूळ आहे. किंमत काय सांगायला बाय?
एकदा
एकदा सांगायली का? एकदा किंमत सांगायची मित्रांनो. सारखा जोड आहे दोन्ही पण सारखे इथं. हाईटला गिटला चार साडेचार हाईटला इथं. गॅरंटी गिरंटी राहील. कामाला पक्कीत ना बाय?
कामाला चालू आहे.
चालू आहेत ना? तुमचं नाव काय?
अखिल शेख मंगरुळची आहे.
बरं, न नाव काय, नंबर काय तुमचा?
त्र्याण्णव सत्तर साठ चौदा छप्पन.
बरं.
यांची एक लाख.
दाती काय ते दाताला?
हा, सहा सहा जाते.
सहा सहा. उभा राहून चालते ना? हे दाताला मित्रांनो सहा सहा आहेत, उभा राहून चालते. हे एकाच मालकाचे इथं. ही ज्यांची जोडी ही बी त्यांचीच आहे, पाथरीची आहेत मित्रांनो. हे हे यांचे चार आहेत. हे इकले का बाय?
हो, बघा इकडे ना.
हे केवढ्या दिले?
हे पंचेचाळीस पाचशे इकडे भाऊ.
पंचेचाळीस पाचशे. दाती काय होता?
हा, दाताला सहा होतं भाऊ ते.
दाताला काय होता? सहा होता. हे एकटा आहे का? हे कसं आहे दाताला?
हा, हे काय हे दाताला नेमकं चालले भाऊ.
नेमका याची काय म्हणाले?
ह्याचे म्हणायचे भाऊ पासष्ट हजार रुपये, द्यायचे कमी जास्त करून आल्यावर.
हां, आल्यावर कमी जास्त करून द्यायचे.
हो,
याची एक हे जोड आहे ना?
हा, हे जोड जोड आहे.
या या जोडीची काय सांगायली?
सोडू का ह्याला?
सोडा ना. तर हे लाल कंधारमध्ये जोड आहे मित्रांनो बघा.
हा ना, बरोबर ना मग.
झालेले आहेत ना दाताला हे बी?
हो, दाताला आले दादा.
याची काय सांगायली?
सांगायला दीड लाख सांगा दादा ह्यांचे.
आणि द्यायची घ्यायची काय होती याची?
आल्यावर कमी जास्त करून देऊन टाकतो दादा.
कामाला उभं राहून हाणायची खात्री गित्री पूर्ण गॅरंटी पूर्ण फुलं आहे.
सगळी गॅरंटी, सर्व गॅरंटी फुल आहे दादा. हो.
तर अं, पिवळ्या कलरमध्ये जोड आहे मित्रांनो. सांगाय दीड सांगायला तर आले काय व्यवहारात कमी जास्त होतील. चांगला जोड आहे, गॅरंटी गॅरंटी पूर्ण राहील. अं, गाव कोणतं आहे आपलं?
धनगर टाकळी भाऊ.
धनगर टाकळी का?
हो.
दर बाजार येतो ना?
हो, तर बाजार येतो.
नाव काय आपलं?
शौकत आहे माझं नाव.
बरं, आपला नंबर काय?
चौऱ्याहत्तर नव्याण्णव अडुसष्ट चौऱ्याहत्तर छप्पन.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव अडुसष्ट चौऱ्याहत्तर छप्पन. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हा, काय हरकत नाही. तुमच्या तुमच्या चॅनलला आलं ना तर कमी जास्त करून देऊन टाकू आपण.
हां. बरं बरं.
एकदा बघून घ्या फक्त पहिलं तुम्ही. दाखवा चांगलं जरा, लांबून दाखवा जरा बरोबर.
बैल गॅरंटीचा बैल काही विषय नाही.
या मागून या दादा, बघा सगळं.
असं का? मामाई चिलगरवाडीचे आहेत का?
चिलगरवाडी.
तर बघा मित्रांनो, एकदम अं, मोठ्या मापामध्ये जोड देवणीमध्ये आला आज गंगाखेड बाजारामध्ये. दाताला काय तू?
सहा सहा.
सहा सहा झाले का दाती? सहा सहा दातमध्ये दोन्ही पण सारखा जोड आहे. पायाला ह्याला बी एकदम चांगली आहे. किंमत काय सांगेल मामा याची?
दोन दहा.
दोन दहा. कामाला गिमाला पक्के कसे आहे ना?
कशी आहे ना, कळलं आहे ना.
गॅरंटी. शेतकरी का आपण?
हम्म.
बरं, आपलं नाव काय?
संजय ज्ञानोबा चिलगर.
बरं, नंबर तुमचा?
पंच्याण्णव सत्तावीस पंचावन्न एकोणपन्नास एकावन्न.
हां. बरं, व्यवहारात आल्यावर कमी जास्त होते.
होतील.
ठीक. पलीकडे दिलं का?
हे अलीकडचं.
अलीकडे दिलं का?
हां, पलीकडचं.
हे केवढ्याला दिलं?
अलीकडचं बेचाळीस हजार.
बेचाळीस हजाराला दिलं. दाती काय होते?
दाताला चार.
चार. आणि पलीकडे काय?
दोन आहे दाताला.
दोन. याची काय सांगितली एकट्याची?
त्याची तेवढा द्यायचं आपल्याला.
एवढ्या बेचाळीसला द्यायचे?
बेचाळीसला देऊन टाका.
सांगायचे पन्नास.
द्यायला बेचाळीस.
पन्नास सांगायचे.
तर मित्रांनो, अलीकडं बेचाळीसला दिले, पलीकडे सांगायचे पन्नास सांगायले, तर द्यायला बेचाळीसला द्यायचे.
त्याच्या भावाला.
दोन दाते पलीकडे. कामाला चांगले चालेल. आता हे दोनच आणले होते आज तुम्ही?
हा, दोन आहे.
बरं, आपलं सुनेगाव ना?
Sunegaon.
आपला नंबर काय?
Double eight three zero eight double zero four eight.
Double eight three zero eight double zero four eight four. दाताले
दाताला आता करता तो.
करदात वरीत का? किमतीला काय म्हणाले याची? एकवीस. तर तांबडे टिके आहेत मित्रांनो. आता सध्या कडदाताला आहेत. एकवीस सांगायले. कामाला बरी आहेत ना?
हो, कामाला उभा टाकू.
उभा राहून घ्यायची. खात्री गित्री पूर्ण राहील आपले. कडदातावरले आहेत मित्रांनो दाताला आणि किमतीला एकवीस सांगायलेत. कामाला उभा राहून लावून घ्या, गॅरंटी गॅरंटी राहील. दाजी, काय नाव काय आपलं?
हा विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल सुनेगाव.
आपलं गाव कोणतं आहे? सुनेगाव. नंबर काय आपला?
नव्वद बावीस ब्याण्णव अकरा वीस.
नव्वद बावीस ब्याण्णव अकरा वीस. भाऊ याचे काय सांगायला हो?
हा पंच्याहत्तर.
याचे काय सांगायले? पंच्याहत्तर. दाती काय ते?
दाती चार चार.
चार चार. कामाला चाललेले आहेत ना?
कामाला गाडीला वकराला कयाला लावून घ्यायचं.
बरं. गाडीला वखराला लावून घ्यायचे मित्रांनो. जांभळ्या कलरमध्ये इथं चार चार दात्याला सांगायला पंच्याहत्तर सांगायलेत.
हा
व्यवहार साडेगाव सावरगावचे सांगा पंच्याहत्तर सांगायलेत.
सावरगावचे आहेत. सावरगाव सावर
गाव सावरगाव. व्यवहारात आल्यावर काय कमी जास्त होतील.
हा प्रकाश जाधव.
आपलं नाव काय? बरं, आपला नंबर काय?
नव्याण्णव तेवीस चौऱ्याण्णव बावीस सत्त्याण्णव.
नव्याण्णव तेवीस चौऱ्याण्णव बावीस सत्त्याण्णव. ठीक. तर याची पंच्याऐंशी सांगायलेत मित्रांनो, काळे भांडे कलर कलरमध्ये पंच्याऐंशी सांगायले का बाबा?
हा पंच्याऐंशी पंच्याऐंशी.
दाताला काय ते?
दाताला एक दोन हा एक आदत आहे.
आधा दोन मध्ये इथं. हे बी एकटं आपलंच आहे का?
हा एक ते ऐकलं.
हे इकलं का? केवढ्याला दिले?
ते एकोणपन्नास लाख.
एकोण एकोणपन्नासला दिले. बरं बरं बरं. ते एकटा मित्र आदतमध्ये होता, एकोणपन्नासला दिला. याचे पंच्याऐंशी सांगायले तर आदत दोन दातमध्ये. आपलं सावरगावचे आहेत का बाबा?
हा हा
बरं बरं बरं.
उभ्या मारक्या तीन बटे माझे.
तेवढ्याला फालतू नाही.
कामाला धरलेले आहेत ना बाय?
हा, कामाला कोणत्याही कामाला.
आपलं नाव काय?
संजय जाधव.
बरं, नंबर तुमचा?
चौऱ्याऐंशी एकोणसाठ सत्याऐंशी झिरो दोन सव्वीस.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ सत्याऐंशी झिरो दोन सव्वीस. ठीक. सौदा चालू का बायाचा? दाती काय ते? दोन दोन. पलीकडे ते मागायले काय तुमचे?
हो मागाले.
बरं बरं. काय दाम काय म्हणाल पाहिजे?
हे नव्वद सांगायला.
सांगाय नव्वद, व्यवहाराला काही होतील कमी. तर दोन दोन मध्ये मित्रांनो नव्वद सांगायले तर.
बरं इकडे
खनखन चालू आहेत. एकच जोड आणलं का?
एक आणि ते एक.
ते एक लाल कंधार आपलीच आहे का? बरं बरं. याच्या समजा सौदाची कितीपर्यंत मागायला यायला?
हेला मागायला भाऊ पंच्याहत्तर ला.
पंच्याहत्तरला मागाय, दोन कमी ऐंशी.
दोन कमी ऐंशी म्हणला म्हणजे तीन हजार सौदा राहिले.
बरं बरं बरं.
काय
याचे काय सांगायला बाय?
ऐंशी दादा.
ऐंशी. दाती काय आहेत?
दोन दोन आहेत.
दोन दोन आहेत का? पक्के कामाचे आहेत ना?
पक्के कामाचे आहेत दादा.
बरं बरं. सावरगावचे का?
हा, सावरगाव.
बरं बरं बरं. तर मित्रांनो ही पण दाताला दोन दोन दात आहेत हं. सावरगावचे आहेत. किंमत काय म्हणले पाहिजे? ऐंशी हजार का? हे आणि हे एकाच मालकाचा जोड आहे मित्रांनो दोन्ही पण.
हो दोन दोन.
पंच्याऐंशी हजार.
दोन्ही चार चार आहेत. काय सांगेल याची किंमत? एक पस्तीस. कामाला गेमाला सांगलीत ना? फुल गॅरंटी, उभा राहून आणायचे. बरं बरं. तर मित्रांनो अं, चार चार दातामध्ये इथं पूर्ण गॅरंटी. बरं बरं. चार चारमध्ये मित्रांनो देऊळगावची इथं सांगा एक पस्तीस सांगेल इथं, व्यवहारात आल्यावर काही कमी जास्त होते. तुझा नंबर काय? अठ्ठ्याहत्तर तेवीस ब्याऐंशी सत्याऐंशी त्र्याहत्तर. व्यवहारात होते ना कमी जास्त? व्यवहारात कमी जास्त होते. ठीक आहे, ठीक आहे.
सगळे आठच असतात इथं.
एक पंचावन्न. दाजी दाताला काय ते सहा सहा झाले का?
सहा सहा.
तर प्युअर लाल कंधारमध्ये मित्रांनो जोडी सहा सहा दातमध्ये एक लाख पंचावन्न हजार किंमत सांगेल मित्रांनो. बघा सारखा एक शिक्का जोड आहे, कुठल्याही प्रकारचा बट्टा गिट्टा काय नाही, एक नंबर एक सारखा एक शिक्का जोड आहे. कामाला चांगली ना दाजी?
हां, कामाला नंबर घ्या.
गॅरंटी गॅरंटी पूर्ण राहील.
हो, पूर्ण गॅरंटी.
आपलं गाव खरब धनवार.
खरंच जाणार.
आपला नंबर काय?
त्र्याण्णव सत्तर चौसष्ट पंचावन्न एकोणपन्नास.
बरं, काय मारत गिरत काय पुसकून काय करत नाही, गरीब आहेत ना? बरं. बघा मित्रांनो एक मोठ्या मापाची आहेत. ह्याचे काय म्हणाल मामा?
एक सत्तर.
सास आहेत का जुळलेले इथं?
जुळली जुळली.
जुळलेत का? कामाला तर काही अडचणच कसं आहे हा ना?
काय पाहतच काम नाही त्याला. कसं आहे ना उभं आहे ना, कसं आहे ना.
आपलं गाव कोणते?
लोखंडी पिंपळ.
लोखंडे पिंपळा. तुम्ही आता दरबाजारी आलेत ना इकडं?
हो.
बरं बरं. समजा व्यापार हे करता तुम्ही तसं कधी मध्ये समजा आणता.
नाही, तसं काय नाही आहे.
आपलं नाव काय?
नागुराव जाधव.
नागुराव.
जाधव.
नंबर तुमचा?
सत्याहत्तर शहाण्णव अठ्ठ्याऐंशी तेवीस.
सत्याहत्तर शहाण्णव अठ्ठ्याऐंशी तेवीस.